मी टुरिस्ट गाईड होतो. ही तरुणी पुण्याहून कोकणात आली होती. ती खूप सुंदर होती. तिला मी कोकणातील काही स्थळ, समुद्र दाखवत होतो. एकदा संध्याकाळी समुद्राच्या किनारी आम्ही चालत असताना ती माझ्या समोरून उलट्या पावलाने चालत होती. ती अचानक थांबली आणि मी चालत चालत तिच्या खूप जवळ गेलो. आमचे चेहरे खूप जवळ आले होते आणि माझे होठ तिच्या होटांवर. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रवीण आहे. मी कोकणातला एक साधा सरळ तरुण आहे. माझं गाव देवगडजवळ आहे. एक छोटंसं पण निसर्गरम्य डोंगर, दर्या, समुद्र, नारळाच्या आणि फणसाच्या बागा आणि गावातील हसमुख माणसं या सगळ्यांनी आमचं गाव नटलेलं आहे. आमच्या गावात दरवर्षी खूप पर्यटक येतात. मी त्यांना गाईड्स म्हणून सेवा देतो. गावात आलेल्या पाहुण्यांना आमच्या गावचे दर्शन, जवळील समुद्रकिनारे, डोंगर, दर्या आणि स्थानिक फळबाग याची माहिती मी देतो. पण मला कधी वाटलं नव्हतं की एक शहरातून आलेली तरुणी जी माझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. ही गोष्ट तीन वर्षापूर्वीची आहे. ऑक्टोबर महिना होता. पावसाचा जोर आता थोडासा ओसरला होता. एक दिवशी एक तरुणी आमच्या गावात आली. ती पुण्याहून आली होती. तिला आमचं गाव, निसर्ग, समुद्रकिनारा आणि जवळचा परिसर पाहायचा होता. पण ती गावात नवखी असल्यामुळे तिला काहीच माहिती नव्हते. तिला कोणाचं तरी दर्शन हवं होतं. गावात आल्यावर तिने काही जणांकडून माहिती घेतली आणि मग गावातील एका व्यक्तीनं तिची आणि माझी ओळख करून दिली. जेव्हा मी तिला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा माझं मन हरवलं. ती दिसायला इतकी सुंदर होती की मला क्षणात प्रेम झालं. लांब काळे केस, गोरापान वर्ण आणि चेहऱ्यावर एक सुंदर ती विचारूच नका. जणू निसर्गानंच तिला आमच्या कोकणासारखं घडवलं होतं. तिनं माझ्यासमोर येऊन तिचा हात पुढं केला आणि म्हणाली, हाय, माझं नाव आनंदी आहे. मीही हात पुढं केला आणि तिचा नाजूक मुलायम हात हातात घेतला. ती हसून म्हणाली, मी पुण्याहून आली आहे. मला तुमचं कोकण गाव आणि समुद्रकिनारा पाहायचा आहे. मला तुमच्या मदतीची गरज आहे. तुम्ही मला गाईड कराल का? मी तिच्या डोळ्यात पाहिलं. ती विनंती करत होती, पण त्या नजरेत एक आकर्षणही होतं. मला नाही म्हणावं असं नाहीच वाटलं. मी हसत म्हणालो, हो, नक्कीच. माझं नाव प्रवीण आहे. मी गावात गाईड म्हणून काम करतो आणि मला हा सगळा परिसर पाठ आहे.
त्यानंतर मी तिला माझ्या टू व्हीलरवर घेऊन फिरायला निघालो. ती माझ्या पाठीमागे बसली होती आणि मनात एक छान भावना येत होती. मी तिला हर्ण बंदर, ताराकल बंदर, समुद्रकिनारा, आंबोली घाट अशी अनेक ठिकाणं दाखवू लागलो. ती दरवेळी खूप लक्ष देऊन ऐकत होती. जेव्हा मी तिला माहिती सांगत असे तेव्हा ती माझ्या चेहऱ्याकडे टक लावून पाहत असे. कधी मी थोडासा संकोच असे, पण माझं काम गाईडचं असल्यामुळे तो संकोच लपवण्याचा प्रयत्न करत असे. आता मी तिला दररोज नवीन ठिकाण दाखवू लागलो. आमचं बोलणं वाढत गेलं. हसणं, थट्टा, मस्करी, तिची मोकळेपणाने वृत्ती, तिचं खळखळून हसणं, हळूहळू ती माझ्या मनात घर करत होती. एकदा मी तिला समुद्र किनाऱ्यावर घेऊन गेलो. दुपारची वेळ होती. आम्ही दोघंही त्या मोकळ्या किनाऱ्यावर बसलो होतो. सूर्य हळूहळू क्षितिजाच्या पलीकडे झुकत होता आणि समुद्राच्या लाटेबरोबर थंड वारा तिच्या केसांमध्ये खेळत होता. ती बोलता बोलता थांबली आणि विचारलं, प्रवीण, तू कधी प्रेम केलं का? मी हलकसं हसून म्हणालो, हो, पण वेगळं प्रेम. ती आश्चर्याने म्हणाली, कोणावर? मी हसत म्हणालो, मी कोणा तरुणीवर प्रेम केलं नाही. माझं प्रेम इथल्या निसर्गावर आहे, समुद्रावर, झाडांवर आणि गवतांवर. तीही हे ऐकून काही वेळ माझ्याकडे बघतच राहिली आणि मग एक हलकं हास्य करत म्हणाली, तुझं बोलणं वेगळं आहे, पण तू खूप छान आहे. त्या हास्यात काहीतरी गूढ होतं, एक आकर्षण, एक स्वीकृती. त्या क्षणी मला जाणवलं, ती माझ्या प्रेमात पडली आहे. आम्ही त्या रात्री तिथेच राहणार होतो. दुसऱ्या दिवशी आम्हाला तिथे असलेल्या एका जंगलात जायचं होतं. त्यामुळे आम्ही ठरवलं की त्या रात्री तिथल्याच हॉटेलमध्ये मुक्काम करू. मी म्हणालो, आपण दोन वेगळ्या वेगळ्या रूम बुक करूया. पण ती लगेच म्हणाली, नको रे, मला एकटीला थोडी भीती वाटते. आपण दोघं एकाच रूममध्ये राहूया, मला काही प्रॉब्लेम नाही. मी तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. खरोखरच भीती वाटत होती की काहीतरी वेगळंच त्या शब्दांमध्ये होते हे मला कळत नव्हतं. मी हलकं हसून म्हणालो, ठीक आहे, तसं करूया. मग आम्ही एकच रूममध्ये चेक इन केलं. रूमात गेल्यावर आम्ही दोघं थोडं रिलॅक्स झालो. सामान ठेवलं, कपडे बदलले आणि पुन्हा खाली आलो.
हॉटेलच्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही एकत्र जेवण केलं. आता हळूहळू रात्र वाढू लागली होती. आकाशात चंद्र प्रकट झाला होता आणि त्याच्या काही सभोवातल्या काही लाजणाऱ्या चांदण्या लुकलुकत होत्या. मी म्हणालो, चल एक फेरफटका टाकूया समुद्राच्या कडेला, तिथं थोडा गारवा घेऊ. आणि लगेच तयार झाली. मी तिला घेऊन समुद्राच्या कडेकडेला फिरायला गेलो. अंधार भरला होता, पण चंद्रप्रकाशामुळे समुद्राचं पाणी थोडंसं झळझळत होतं. पायाखाली ओलसर वाळू होती, वरती चंद्र आणि बाजूला फक्त लाटांचा खळखळ आवाज. बाकी सर्वत्र शांतता होती. ती माझ्या अगदी जवळून चालत होती. मला जाणवत होतं की मी जणू एखादं सुंदर स्वप्न पाहत आहे. ती सुद्धा खूप आनंदात होती. आम्ही बोलता बोलता चालत होतो. अचानक आमच्या हातांना एकमेकांचा स्पर्श झाला. त्या स्पर्शानंतर काही क्षणामध्ये आमच्यात एक वेगळंच आकर्षण निर्माण झालं. ती मुद्दामून माझ्या हाताला स्पर्श करू लागली. अचानक तिनं माझा हात हातात घेतला आणि म्हणाली, मला थोडी भीती वाटते आहे, म्हणून तुझा हात पकडते. मला कळून चुकलं होतं की हे केवळ भीतीसाठी नव्हे, हे मनाच्या आतून निघालेली ओढ आहे. आम्ही दोघं चालत चालत खूप दूरपर्यंत गेलो. ती म्हणाली, पुण्यासारख्या गजबजलेल्या शहरात असं नैसर्गिक वातावरण फार कमी मिळतं. तिथं समुद्र नाही, इतकी शांतता नाही आणि कोकणासारखी गोड माणसं तर नाहीच नाही. प्रत्येक माणूस स्वतःमध्येच हरवलेला असतो. कुणाला कुणाचं काही घेणं देणं नसतं. पण इथं गावात लोक एकमेकांना समजून घेतात. त्यांचं नातं माणुसकीच्या पातळीवर असतं. इथं फार छान वाटतं, इथं राहावंसं कायमचं. तेवढ्यात ती माझ्यासमोर आली आणि माझ्याकडे पाहत उलटी चालू लागली. मी पुढे चालत होतो आणि ती माझ्याकडे पाहत हसत हसत उलट्या पावलांनी चालत होती. ती माझ्या डोळ्यात बघत म्हणाली, प्रवीण, मला तू खूप आवडतो आहेस. तुझा स्वभाव, तुझं बोलणं आणि तुझं निसर्गावर असलेलं प्रेम, हे सगळं मला खूप आकर्षक करत आहे. मी तिच्याकडे पाहतच राहिलो. माझ्या ओठांवर शब्दच नव्हते. तिचा चेहरा माझ्याजवळ आला होता. ती चालत चालत थांबली आणि मी समोरून चालत असल्यामुळे आमचे चेहरे अगदी जवळ आले होते. मी तिच्या पाठीमागे एक हात सपोर्टसाठी ठेवला आणि हळूच माझा चेहरा तिच्या चेहऱ्याजवळ नेऊ लागलो. ती माझ्या डोळ्यात बघत होती आणि माझ्या नजरेत पूर्ण विश्वास दिसत होता. अंधार खूप झाला होता. ते आमच्यासाठी एक अतिशय रोमॅन्टिक क्षण ठरलं. मी माझे होठ तिच्या गुलाबी होटांजवळ नेले आणि काही क्षणातच आमच्या दोघांच्या भावना एकत्र मिसळल्या. आमचं चुंबन खूप वेळ चाललं. त्या स्पर्शात एक वेगळीच भावना होती, हळूवार, कवळी आणि प्रेमाने ओथंबलेली. दोघांचे डोळे मिटले होते. त्या क्षणात फक्त हृदयाचे ठोके ऐकू येत होते. तिनं मला घट्ट मिठी मारली. ती मिठी खूप वेळ राहिली, जणू त्या मिठीत तिचं संपूर्ण प्रेम साठवलेलं होतं.
थोड्याच वेळात आम्ही बाजूला झालो. माझं वय आणि तिचं वय फारसं वेगळं नव्हतं. बहुधा ती एक वर्षाने लहान असावी. पुन्हा आम्ही हॉटेलच्या रूमवर परत आलो. आजचा दिवस खूप खास होता. आम्हा दोघांचेही चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. रूममध्ये एकच बेड होता. ती आणि मी दोघंही त्या बेडवर जाऊन बसलो. आमच्यामध्ये आता एक वेगळंच वातावरण तयार झालं होतं. अबोला पण बोलका. हळूहळू आम्ही एकमेकांचे हात हातात घेतले. दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली आणि त्या मिठीच्या उबदार स्पर्शात एकमेकांवर प्रेम करायला सुरुवात झाली. ती रात्र आमच्यासाठी एक नवा मोड घेऊ लागली, जणू आयुष्यच बदलून टाकणारं वळण. त्या रात्री आम्हा दोघांनाही असा आनंद मिळाला जो शब्दात सांगता येणार नाही. आमचं प्रेम आधीच गडद होऊ लागलं होतं. स्पर्शाने आणि भावना व्यक्त करणाऱ्या प्रत्येक लहानसहान क्षणात उमलत होतं. ती रात्र आम्ही खूप आनंदात घालवली, शांततेच्या, निसर्गाच्या आणि एकमेकांच्या सहवासात. सकाळ झाली आणि आम्ही हॉटेलमधून चेकआउट केलं. त्याच दिवशी आम्ही जवळच्या एका जंगलात जाण्याचं ठरवलं. त्या जंगलात आम्हाला फणसांची, आंब्यांची, नारळांची आणि विविध प्रकारच्या हिरव्यागार झाडांची अनुभवायला मिळाली. सृष्टीच्या कुशीत खेळणं म्हणजे एक वेगळं जगात प्रवेश केल्यासारखं वाटत होतं. जंगलाच्या ताज्या हवेत, पक्ष्यांच्या गाण्यात आणि झाडांमधून येणाऱ्या मंद वाऱ्यात आम्ही हरवून गेलो होतो. आम्ही थोडाफार खायला घेऊन गेलो होतो, केळी, भजी, चिवडा आणि कोकम सरबत. ते सगळं आम्ही एकत्र बसून खात पित होतो आणि निसर्गाची मजा लुटत होतो. आम्ही पुढे जाताना एक सुंदर तळं दिसलं. तळ्याचं पाणी नितळ होतं, त्यात निळसर आभाळ दिसत होतं आणि पाण्यावर काही कमळ फुलली होती. तिथं आम्ही फिरायचं ठरवलं. तेव्हा मी आणि तिनं मिळून काही लाकडं गोळा केली आणि जवळच असलेल्या दोरीच्या साह्याने ती लाकडं एकत्र बांधली. दोरी थोडी कमी पडली म्हणून आम्ही आजूबाजूच्या झाडावरील वेल गोळा केल्या आणि त्या वापरून एक प्लॉट होडीसारखी रचना तयार केली. त्या लाकडी फळफुटावर आम्ही दोघंही बसलो. एक लांबट लाकडाच्या साह्याने आम्ही ते ताणत पाण्यात ढकलत पुढे नेत होतो. हळूहळू आम्ही तळ्याच्या मध्यभागी गेलो. आता आमच्या भोवती कोणीच नव्हतं, फक्त निसर्ग आणि आम्ही दोघंच. तळ्याच्या मधोमध काही फुललेली कमळ होती. त्यातील एक कमळ मी तोडला आणि तिला दिलं. तिने ते आनंदाने स्वीकारलं. तिच्या चेहऱ्यावरचं ते हास्य अजूनही मला आठवते. त्या शांत पाण्यात, गोड वाऱ्यात आम्ही दोघांनी एकमेकांना प्रेमाने मिठी मारली आणि त्या क्षणात आम्ही एकमेकांचे हलके चुंबन घेत आपल्या प्रेमाचं साक्षात्कार केलं. त्या दिवशी आम्ही ठरवलं, आता इथंच कोकणात राहायचं. आमचं मन कोकणात रुतलं होतं, समुद्राच्या लाटांसारखं स्वच्छ, सडसडीत आणि नितळ. पुढे काही दिवस जणू स्वप्नात गेले.
आम्ही रोज वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला गेलो. कधी समुद्रात भिजलो तर कधी डोंगर चढलो, कधी वाट चुकलं, पण पुन्हा एकमेकांचा हात धरून योग्य वाटेवर आलो. रोज रात्री आमचं प्रेम एक नवीन वळण घेत असे. दोघंही त्या प्रेमात विरघळून जात होतो. ती गावातल्या लोकांमध्ये एकरूप झाली. माझं साधं घर, माझी मायाळू आई आणि माझा छोटा भाऊ. तिच्या मनात त्या सर्वांवर खूप प्रेम निर्माण झालं. तिला सगळं जवळचंच वाटायला लागलं. पण एक दिवस असा उजाडला तिच्या परतीचा. ती त्या दिवशी खूप शांत होती. स्टेशनवर उभी होती, डोळ्यात भावनांची घालमेल. मी तिला निरोप द्यायला गेलो. ती म्हणाली, प्रवीण, मी परत येईन. या प्रेमाचा शेवट नाही होऊन देणार. मी तिचा हात हातात घट्ट धरून म्हणालो, आनंदी, कोकणाच्या मातीसारखं तुझं प्रेम घट्ट आहे. मी वाट पाहीन. सागरच्या साक्षीने सुरू झालेलं आपलं प्रेम अजूनही दररोज नव्यानं फुलत आहे. ती गेल्यावर काही काळात तिच्या घरच्यांनी दुसरीकडे तिच्यासाठी लग्न ठरवलं, पण तिनं ठामपणे नकार दिला आणि माझं नाव घेतलं. ती पुन्हा कोकणात माझ्या गावी आली. माझ्यासमोर उभी राहून रडवेल्या स्वरात म्हणाली, माझं मन इथेच अडकलं आहे. मी दुसऱ्या कुणाची होऊ शकत नाही. मी तिला समजवलं, आनंदी, जर तुझ्या घरचे तयार नसतील तर आपण त्यांचा आदर करायला हवा. प्रेम हक्क गाजवण्याचं नसतं, समजूतदारपणासारखं असतं. तेवढ्यात तिचे आईबाबा तिला शोधत आमच्या गावात आले. त्यांचा तिच्यावर खूप जीव होता. तिने सर्व सांगितलं आणि ते माझ्याशी बोलायला लागले. तेव्हा त्यांना माझा स्वभाव, माझं प्रेम आणि माझ्या घरचाच साधेपणा आवडलं आणि मग त्यांनीच आमचं लग्न लावायचं ठरवलं. काही दिवसातच आम्हा दोघांचं लग्न मोठ्या थाटामाटात झालं. आजही आम्ही दोघं शनिवारी आणि रविवारी कोकणातल्या समुद्रकिनारी किंवा आमच्या लहानशा घराजवळच्या तळ्याजवळ फिरायला जातो. जुने क्षण, जुनी ठिकाण ते आठवताना आमच्या डोळ्यात ओलं होतं. ती आता पोलीस गाईड म्हणून काम करत आहे आणि मी अजूनही पर्यटक लोकांना सौंदर्य दाखवत फिरतोय. आमचं काम वेगळं असलं तरी आमचं आयुष्य एकत्र चाललं आहे. एक सुंदर, प्रेमळ, निसर्गस्नेही आणि समाधानी संसाराच्या दिशेने. प्रेम हे नीतीसारखं असतं. ते कुठे, कधी, कोणावर होईल हे सांगता येत नाही.